श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजेच मकर संक्रांत ही कशावर बसून आलेली आहे, यासोबतच वाहन काय आहे, वस्त्र कोणतं परिधान केलेलं आहे, पुण्यकाळ काय आहे, पुण्यफल काय आहे, दान काय करावं, कोणती कामे करू नये, जन्म नक्षत्रावरून शुभ अशुभ काय फळ देणारी आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा हीच सर्वांना विनंती आहे. तर बघा, यंदाची मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे भोगी आणि मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीचे फळ जाणून घेऊयात. तर रविवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे सके शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस वाजल्यापासून सूर्य मकर राशीत हा प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राहणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टी कर्णावर होत असल्याने याचं वाहन घोडा असणार आहे संक्रांतीचं आणि उपवाहन हे सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे आणि वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस मकर संक्रांत ही पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. म्हणजेच काय, तर सोनं, हळद, दुर्वा या ज्या काही वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या आहेत, काळी वस्त्र हे सर्वच्या सर्व महाग होणार आहे. सोने अशा वस्तू महागणार आहेत. पर्वकालात काय दान करावे? तर तुम्ही नवीन वस्त्रे दान करू शकता, नवीन भांडी दान करू शकता, गाईला घास दान करू शकता, अन्नदान करू शकता. तिल पात्र म्हणजे तिळानं भरलेली कोणतीही वस्तू असो, तांब्या असो, वाटी असो, कोणतेही भांड तुम्ही एखादं भांड घेऊ शकता, त्यामध्ये तीळ भरायचे आहेत आणि ते तुम्ही दान करायचं आहे. यासोबतच तुम्ही गूळ, फक्त तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती जेवढं तुम्हाला जमेल तेवढं दान देऊ शकता. गोरगरिबांना अन्नदान केलं तर याचं जे पुण्य आहे ते दशपटीने तुम्हाला जास्त चांगलं भेटेल. आता किंक्रात ही खरेदीने मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी ही साजरी केली जाते आणि किंक्रातीबद्दलचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला नक्कीच करेन की काय करावं, काय करू नये, कोणत्या प्रकारे किंक्रात साजरी करावी याबद्दलचा व्हिडिओ मी पुन्हा उद्या किंवा परवा आपल्या चॅनेलवर अपलोड करून देईन. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीबद्दल माहिती घेणार आहोत. तर संक्रांतीमध्ये कोणती कामे वर्जित करावीत म्हणजे भोगी दिवशी आणि संक्रांती दिवशी दात घासणे टाळावे. आता साहजिकच आपल्याला सर्वांना दात घासायची सवय आहे, त्यामुळे आपण हे करू शकत नाही. मात्र ज्यांना शक्य असेल त्यांनी दात घासणे टाळा. जे करू शकणार नाहीत त्यांना साहजिकच आपण जी सवय असते ती माणूस बदलू शकत नाही. अशा वेळी तुम्ही ब्रशचा वापर न करता फक्त हातानेच कोलगेट केलं तर अतिशय उत्तम राहील. ब्रश लावू नका दाताला. यासोबतच कठोर शब्द कुणालाही बोलायचे नाहीत, मग ते आपलं मूल असो किंवा शेजापाजारी असो किंवा आपल्या घरामध्ये असो, अजिबात वाद होता कामा नये याची काळजी आपण घ्यायची आहे. वृक्ष असो, गवत असो हे तोडायचे नाही, तुळशीची पानं तोडायची नाहीत, कुठल्याच झाडाला इजा पोचेल असं काहीही करायचे नाही. पूजेसाठी तुम्हाला फुलं लागणार असतील तर त्या झाडाचे अगोदर क्षमा मागा, प्रार्थना करा आणि नंतर तुम्ही ही फुले तोडायची आहेत की ज्यामुळे तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही. गाईला आणि म्हशीला तुम्ही चारा घालू शकता आणि गाईची म्हशीची धार काढणे देखील वर्जित करायचं आहे. मात्र आपण जर असं केलं नाही म्हणजे आता हे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की वर्जित करा गाई म्हशीची धार काढणे, मात्र ज्या गायी नुसत्याच दूध द्यायला सुरुवात झालेली असते किंवा जी म्हैस नुसतीच दूध द्यायला सुरुवात झालेली असते आणि तिची जर धार काढली नाही तर अर्थातच त्या म्हैशीला, त्या गाईला वेदना होऊ शकतात. यासाठी आपण हे केलं तरी देखील चालेल, मात्र क्षमा मागा देवाची की धार ही काढलीच पाहिजे, कारण जर नाही काढली तर साहजिकच जे जनावर आहे, मग ते गाई असो किंवा म्हैस असो, पाणावलेली असेल तर तिची साहजिकच हाल होणार आहेत. यासाठी आपण हे काम करू शकता. आता नक्षत्रावरून संक्रांतीचं शुभाशुभ फल काय भेटणार आहे हे देखील आपण जाणून घेऊयात. धनिष्ठा, शततारका आणि पूर्व भाद्रपदा हे जे नक्षत्र आहेत जन्मनक्षत्र, अशा लोकांना प्रवास घडणार आहे. यासोबतच उत्तर भाद्रपदा, रेवती, अश्विन भरणी, कृतिका रोहिणी ही जे नक्षत्र आहेत, जन्मनक्षत्र ज्यांची ही आहेत त्यांना भोग भोगावे लागणार आहेत. मृग, आद्रा, पुनर्वसू हे जे ज्यांचे जन्मनक्षत्र आहेत त्यांच्या वाट्याला व्यथा येणार आहे, मग ती कोणत्याही प्रकारची येऊ शकते. पुष्य आश्लेषा नक्षत्र, माघा पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी हस्त नक्षत्र या लोकांना वस्त्रलाभ होणार आहे. चित्रा, स्वाती, विशाखा या नक्षत्रवाल्यांना द्रव्य नाश होणार आहे, म्हणजे कुठून ना कुठून तरी तुमचं द्रव्य धन हे नाश पावणार आहे, म्हणजे वाया जाणार आहे, काहीतरी तोटा थोडाफार तुम्हाला सोसावा लागेल. अनुराधा ज्येष्ठा नक्षत्र, मूळ पूर्वाषाढा नक्षत्र आणि उत्तराषाढा श्रवण नक्षत्र ज्यांचं आहे त्यांना विपुल धन, संपत्ती, वैभव, ऐश्वर्य संक्रांत ही जाता जाता देऊन जाणार आहे. तर आपण आज पाहिलीच संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती. आजची जी झालेली सेवा आहे ती स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री swamisamarth.